Ambernath शहरात महाशिवरात्रीची यात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पटेल रिटेल ग्रुपकडून स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेत सामाजिक संस्थांनीही सहभागी होण्याचं आवाहन पटेल रिटेल ग्रुपचे प्रमुख भरत पटेल यांनी केलं आहे. महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त Ambernath शहरात पाच ते सहा लाख भाविक येतात. जत्रेत असणारी दुकानं, प्रसाद वाटप यातून मोठा कचरा जमा होतो. हा कचरा पालिका साफ करतेच, परंतु त्यांना यात वेळ लागतो. त्यामुळे शहराच्या स्वच्छतेला हातभार लावण्यासाठी पटेल रिटेल ग्रुपकडून मागील पाच वर्षांपासून महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी स्वच्छता मोहीम राबवली जाते. यंदाही यात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा वाजतापासून Ambernath पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही स्वच्छता मोहीम सुरू होणार असून संपूर्ण शिवमंदिर रोड साफ करून प्राचीन शिवमंदिरात या मोहिमेची सांगता होणार आहे. या मोहिमेत पटेल ग्रुपच्या कर्मचाऱ्यांसोबतच सामाजिक संस्था, कार्यकर्ते यांनीही सहभागी होण्याचं आवाहन पटेल रिटेल ग्रुपचे प्रमुख भरत पटेल यांनी केलंय.
हम ये आह्वान करना चाहते हैं Ambernath के नागरिकों को कि शिवरात्रि, कल शिवरात्रि है, बड़ा सण है और अपने इधर ग्यारहवीं सदी का शिव मंदिर है, तो काफ़ी संख्या में भक्त आते हैं आजू बाजू के सिटी से, आजू बाजू के ज़िलों से, तो पाँच लाख, करीबन पाँच छः लाख भक्त आते हैं। तो उसमें जो अपन प्रसाद वाटप वगैरह करते हैं तो उसमें काफ़ी कचरा इकट्ठा होता है। तो हम पिछले पाँच सालों से ये करते आ रहे हैं। नगर पालिका करती है पर उसको टाइम लग जाता है। तो मुझे ये समझ में आया कि क्यों ना हम नेक्स्ट डे पे ही हमारा Ambernath सिटी पहले जैसा स्वच्छ दिखता था ऐसा ही दिखे, उसके लिए हमने ये स्वच्छ अभियान चालू किया। और इस बार हम मैं Ambernath को मैं आह्वान करता हूँ Ambernath के संगठना, सामाजिक कार्यकर्ते हैं और आम जनता को कि आए हमारे साथ वो जुड़े। हम छब्बीस तारीख को शिवा सत्ताईस तारीख को शिवाजी चौक से लेके शिव मंदिर तक साढ़े छः बजे सवेरे स्वच्छ अभियान करेंगे।
आपलं शहर स्वच्छ ठेवण्यासाठी यंदा नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या मोहिमेत सहभागी व्हावं अशी अपेक्षा व्यक्त होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.